नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात महावितरणची आता एक्झाम आहे विद्युत सहाय्यक पदासाठी. त्या संदर्भात आपण नवीन सिरीज घेऊन आलेलो आहेत, जे कारण शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत. त्या 2 दिवसामध्ये जेवढा होईल त्या प्रकारचे आपल्याला प्रश्न सोडवण्याचे आहेत. तर मित्रांनो, या गोष्टीची बाब लक्षात घेता आपण सुरू केले आहेत महावितरण महासंग्राम. तर मित्रांनो, पाहूया या संचातील पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये स्लिप फेज प्रकारच्या स्टार्टिंग मोटरच्या ऑक्सिलरी वायरिंगमध्ये कोणती रेझिस्टन्स होते? ऑप्शन ए, हाय रेझिस्टन्स आणि low inductive reactive. Option B, low resistance आणि and high inductive react. Option C, high resistance and high inductive reactance. Option D, low resistance and low inductive react. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A, high resistance and low inductive react. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये जर स्टेटर AC पुरवठ्यास जोडलेला असेल तर कोणते विधान बरोबर आहे? ऑप्शन ए, स्टेटर वायरीमध्ये लोखंडाचा आयरन नुकसान शून्य आहे. ऑप्शन बी, तो स्टेटर फ्लक्स विकसित करू शकत नाही. ऑप्शन सी, तो स्वतः फिरणारे क्षेत्र तयार करू शकत नाही. ऑप्शन डी, स्टेटर वायरीमध्ये कॉपर लॉस शून्य आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, तो स्वतः फिरणारे क्षेत्र तयार करू शकत नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरमध्ये टार्क कोणत्या प्रकारचा प्रमाणात असतो? ऑप्शन ए, आर्मेचर करंट वर्ग. ऑप्शन बी, एक भागिले आर्मेचर करंट वर्ग. Option C, armature current. Option D, एक भागिले आर्मेचर करंट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, आर्मेचर करंट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
Single phase hysteresis motor कोणत्या प्रकारचा आहे? Option A reluctance motor, option B air motor, option C stepper motor, option D synchronous motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सिंक्रोनस मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज इंडक्शन मोटरमध्ये फेज स्प्लिटर कुठे जोडलेला असतो? ऑप्शन ए स्टार्टिंग वायरिंगसह सिरीज, ऑप्शन बी स्टेटर वायरिंगसह पॅरलल, ऑप्शन सी रोटर वायरीसह सिरीज, ऑप्शन डी रोटर वायरीसह पॅरलल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए स्टार्टिंग वायरिंगसह सिरीज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटरमध्ये जर स्टेप अँगल 45 अंश असेल तर रेझोल्युशन म्हणजे किती स्टेप्स प्रति रिव्हॉल्युशन? ऑप्शन ए 8, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 10, ऑप्शन डी 12. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 8. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटर मूलतः कोणता मोटर आहे? Option A DC shunt motor, option B synchronous motor, option C DC series motor, option D induction motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सिंक्रोनस मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सेंट्रिफ्युगल स्विच रोटर जेव्हा कोणत्या वेगावर पोहोचतो तेव्हा स्टार्टिंग वायरिंग डिस्कनेक्ट करतो? ऑप्शन ए 75% ते 80% रेटेड वेगाचा, ऑप्शन बी 100% रेटेड वेगाचा, ऑप्शन सी 50% ते 60% रेटेड वेगाचा, ऑप्शन डी 60% ते 70% रेटेड वेगाचा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 75% ते 80% रेटेड वेगाचा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरला काय म्हणून ओळखले जाते? Option A AC series motor, option B DC compound motor, option C capacitor start motor, option D shunt motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A AC series motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
खालीलपैकी कोणता मोटर घड्याळे आणि इशारा उपकरणे चालवण्यासाठी वापरला जातो? Option A slipped phase motor, option B hysteresis motor, option C shaded pole motor, option D reluctance motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी हिस्टेरेसिस मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज AC motor स्वतः स्टार्ट होण्यासाठी मुख्य वायरीला काय जोडले पाहिजे? Option A damper wiring, option B running wiring, option C compensating wiring, option D auxiliary wiring. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी ऑक्सिलरी वायरिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. थ्री फेज चार पोल 50 हर्ट्ज इंडक्शन मोटरची सिंक्रोन स्पीड किती आहे? Option A 1500 RPM, option B 3000 RPM, option C 1440 RPM, option D 2880 RPM. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 1500 RPM. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिलिंग फॅनमध्ये कॅपॅसिटर कसा जोडलेला असतो? ऑप्शन ए पुरवठ्यासह सिरीज, ऑप्शन बी पुरवठ्यासह पॅरलल, ऑप्शन सी स्टार्टिंग वायरिंगसह सिरीज, ऑप्शन डी रनिंग वायरिंगसह सिरीज. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी स्टार्टिंग वायरिंगसह सिरीज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. Capacitor start capacitor run single phase induction motor मूलतः कोणता मोटर आहे? Option A AC series motor, option B DC series motor, option C दोन phase induction motor, option D three phase induction motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दो फेज इंडक्शन मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज मोटर व्यावसायिकरित्या कितपत HP पर्यंत तयार होतात? Option A 1 HP, option B 2 HP, option C 5 HP, option D 10 HP. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 5 HP. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
घरगुती सिलिंग फॅन कोणत्या प्रकारचा मोटर आहे? Option A, single phase induction motor. Option B, two phase induction motor. Option C, DC motor. Option D, brushless DC motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A, single phase induction motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. 100 watt single phase induction motor 230 volt ACला जोडलेली आहे. जर ॲक्सिलरी वायरिंग स्टार्टिंगला उघडी पडली तर रोटरवर टॉर्क काय होईल? ऑप्शन ए 0, ऑप्शन बी जास्तीत जास्त, ऑप्शन सी 0.5 NM, option D 2.0 NM. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 0. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरचा वेग कसा नियंत्रित केला जातो? ऑप्शन ए, कॅपॅसिटर सिरीजमध्ये सेंट्रिफ्युगल स्विचसोबत जोडून. ऑप्शन बी, कॅपॅसिटर पॅरलमध्ये जोडून. ऑप्शन सी, कॅपॅसिटर सिरीजमध्ये जोडून. ऑप्शन डी, फ्लक्सची सतत बदलत्या प्रमाणे वाढ किंवा घट करून. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, फ्लक्सची सतत बदलत्या प्रमाणाने वाढ किंवा घट करून. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटर्स मुख्यतः कुठल्या वापरासाठी असतात? ऑप्शन ए, फार जलद गतीसाठी. ऑप्शन बी, उच्च शक्ती आवश्यकता. ऑप्शन डी सी, फार मंद गतीसाठी. ऑप्शन डी, नियंत्रण प्रणालीसाठी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, नियंत्रण प्रणालीसाठी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. शेडेड पोल मोटरमधील शेडिंग कॉइल्सचे कार्य काय आहे? ऑप्शन ए, फिरणारे चुंबकीय क्षेत्र तयार करणे. ऑप्शन बी, घर्षण नुकसान कमी करणे. ऑप्शन सी, खराब कम्युटेशन कमी करणे. ऑप्शन डी, आर्मेचर रिॲक्शन कमी करणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, फिरणारे चुंबकीय क्षेत्र तयार करणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
Permanent slipped single phase capacitor मोटरमध्ये काय नसते? Option A, centrifugal switch, option B, starting वायरी, option C, squirrel cage rotor, option D, उच्च पॉवर फॅक्टर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, सेंट्रीफ्युगल स्विच. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज मोटरची एक वैशिष्ट्य काय आहे? ऑप्शन ए, ती स्वतः स्टार्ट होते. ऑप्शन बी, ती स्वतः स्टार्ट होत नाही. ऑप्शन सी, केवळ एक वायरी आवश्यक आहे. ऑप्शन डी, ती एकाच दिशेने फिरू शकते. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, ती स्वतः स्टार्ट होत नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. जर 230 व्होल्ट DC series motor 230 volt AC पुरवठ्याशी जोडली गेली तर काय होईल? ऑप्शन ए, मोटर चालणार नाही. ऑप्शन बी, मोटर कमी कार्यक्षमतेने चालेल आणि अधिक स्पार्किंग होईल. ऑप्शन सी, मोटर जळून जाईल. ऑप्शन डी, मोटर जोरात व्हायब्रेट करेल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, मोटर जळून जाईल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सेंट्रीफ्युगल स्विच कोणत्या वेगावर ऑक्सिलरी वायरिंग लाईन पुरवठ्यातून डिस्कनेक्ट करतो आणि slipped phase induction motor running सुरू ठेवतो? ऑप्शन ए, रनिंग वायरीवर. ऑप्शन बी, कंपेन्सेटिंग वायरीवर. ऑप्शन सी, फील्ड वायरीवर. ऑप्शन डी, रोटर वायरीवर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, रनिंग वायरीवर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणता मोटर खेळण्यामध्ये वापरला जातो? Option A, shaded pole motor. Option B, capacitor start motor. Option C, capacitor start capacitor run motor. Option D, slipped phase motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D, slipped phase motor.
तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्लिप फेज इंडक्शन मोटरमध्ये स्टेटरला दोन समांतर वाइंडिंग दिल्या जातात, त्या किती विद्युत अंशांनी अंतर ठेवतात? ऑप्शन ए 90 विद्युत अंश, ऑप्शन बी 60 विद्युत अंश, ऑप्शन सी 180 विद्युत अंश, ऑप्शन डी 100 विद्युत अंश. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 90 विद्युत अंश. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. सिंगल फेज कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये सेंट्रिफ्युगल स्विच कशाशी जोडलेला असतो? ऑप्शन ए चालू वाइंडिंग सिरीजमध्ये, ऑप्शन बी सुरुवातीची वाइंडिंग समांतर, ऑप्शन सी चालू वाइंडिंग समांतर, ऑप्शन डी सुरुवातीची वाइंडिंग सिरीजमध्ये. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सुरुवातीची वाइंडिंग सिरीजमध्ये. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटर ही एक काय प्रकारची मोटर आहे? ऑप्शन ए एक phase AC motor, option B three phase motor, option D दोन phase motor, option D DC motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी तीन फेज मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्टेपर मोटर एका पूर्ण फुल फिरण्यामध्ये किती छोटे स्टेप घेतो? ऑप्शन ए 400, ऑप्शन बी 200, ऑप्शन सी 300, ऑप्शन डी 500. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 200. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. रिफ्लेक्स स्टार्टर इंडक्शन मोटर ही कोणत्या प्रकारची मोटर आहे? Option A DC motor, option B series motor, option C shunt motor, option D एक फेज AC motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी एक फेज AC motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
युनिव्हर्सल मोटरचे खालीलपैकी कोणती खास वैशिष्ट्ये आहेत? ऑप्शन ए, उच्च सुरुवातीचा टार्क आणि चल वेग. ऑप्शन बी, उच्च सुरुवातीचा टार्क आणि स्थिर वेग. ऑप्शन सी, कमी सुरुवातीचा टार्क आणि स्थिर वेग. ऑप्शन डी, कमी सुरुवातीचा टार्क आणि चलवेग. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, उच्च सुरुवातीचा टार्क आणि चलवेग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरसाठी खालीलपैकी कोणती वेग नियंत्रण पद्धत नाही? ऑप्शन ए, केंद्रीफ्युगल यंत्रणा. ऑप्शन बी, प्रतिकार पद्धत. ऑप्शन सी, व्होल्टेज नियंत्रण यंत्रणा. ऑप्शन डी, डॅम्पिंग फील्ड पद्धत. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, केंद्रीफ्युगल यंत्रणा. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्लिप्ड फेज मोटरमध्ये चालू वाइंडिंगमध्ये काय असावे? ऑप्शन ए, उच्च आर आणि कमी एल. ऑप्शन बी, उच्च एल आणि कमी आर. ऑप्शन सी, कमी आर आणि कमी एल. ऑप्शन डी, उच्च आर आणि उच्च एल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, उच्च एल आणि कमी आर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी युनिव्हर्सल मोटरचा उपयोग कोणासाठी नाही? Option A, portable drill. Option B, mixer. Option C, शिवणयंत्र. Option D, पाणी पंप. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, पाणी पंप. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटर AC सप्लायवर चालताना आर्मेचरमध्ये असलेल्या रिएक्टिव्ह व्होल्टेज कमी करण्यासाठी कोणते वाइंडिंग वापरले जाते? Option A, damper winding. Option B, reactive winding. Option C, compensative winding. Option D, armature winding. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
युनिव्हर्सल मोटरचे वेग लोड गुणधर्म कोणत्या मोटरप्रमाणे बदलतात? ऑप्शन ए DC shunt मोटरप्रमाणे, ऑप्शन बी DC series मोटरप्रमाणे, ऑप्शन सी स्वातंत्र्य उत्तेजित मोटरप्रमाणे, ऑप्शन डी मिश्र मोटरप्रमाणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी DC series मोटरप्रमाणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटर नो लोडवर कसा चालतो? ऑप्शन ए उच्च वेगाने, ऑप्शन बी कमी वेगाने, ऑप्शन सी बदलत्या वेगाने, ऑप्शन डी स्थिर वेगाने. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए उच्च वेगाने. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणत्या मोटारचा पॉवर फॅक्टर तुलनेत जास्त असतो? Option A capacitor run motor, option B capacitor start motor, option C resistance slipped phase motor, option D shaded pole motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option A capacitor run motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. स्लिप्ड फेज मोटरच्या सुरुवातीच्या वाइंडिंगमध्ये काय गुणधर्म असतो? ऑप्शन ए उच्च एल आणि कमी आर, ऑप्शन बी उच्च आर आणि उच्च एल, ऑप्शन सी कमी आर आणि कमी एल, ऑप्शन डी उच्च आर आणि कमी एल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी उच्च आर आणि कमी एल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. खालीलपैकी कोणती मोटार सिग्नलिंग आणि टायमिंग उपकरणासाठी वापरली जाते? Option A reluctance motor, option B shaded pole motor, option C दोन valve capacitor motor, option D hysteresis motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी हिस्टेरेसिस मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरच्या लॅमिनेटेड फील्डमध्ये स्टेटर आणि रोटरसाठी कोणते कोअर वापरले जातात? Option A metal core, option B laminated metal core, option C लोहाचे कोअर, ऑप्शन डी लॅमिनेटेड लोहाचे कोअर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी लॅमिनेटेड लोहाचे कोअर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
युनिव्हर्सल मोटरमध्ये फील्ड वाइंडिंगसाठी कोणत्या प्रकारचे वायर वापरले जाते? Option A aluminium wire, option B मुख्यतः कॉपर वायर, ऑप्शन सी वायर वापरले जात नाही, ऑप्शन डी जाड एनएमएल वायर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मुख्यतः कॉपर वायर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरमध्ये आर्मेचर शॉर्ट सर्किट किंवा ओपन सर्किट झाल्यास काय होतो? ऑप्शन ए उच्च टार्क, ऑप्शन बी कमी कम्युटेशन, ऑप्शन सी अधिक स्पार्किंग, ऑप्शन डी कमी इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अधिक स्पार्किंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. आर्मेचर वाइंडिंगमध्ये स्टॉलमधून आणि स्लॉट बाहेरून जाणारे लांब इन्सुलेटेड वायर याला काय म्हणतात? ऑप्शन ए सक्रिय बाजू, option B conductor, option C निष्क्रिय बाजू, ऑप्शन डी इंडिकेटर सॉरी इंडक्टर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कंडक्टर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. युनिव्हर्सल मोटरमध्ये अल्टरनेटिंग फ्लक्सने निर्माण झालेली एडी करंट काय करतो? ऑप्शन ए मोटरमध्ये अतिताप निर्माण करत नाही, ऑप्शन बी उष्णता तयार करण्यास वापरला जातो, ऑप्शन सी मोटर बंद करण्यासाठी वापरला जातो, ऑप्शन डी मोटरमध्ये अतिताप निर्माण करतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी मोटरमध्ये अतिताप निर्माण करतो. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. टार्क कमी होऊ नये म्हणून खालीलपैकी कोणत्या मोटरमध्ये आर्मेचर कॉईल आणि कम्युटेटर सेगमेंटमध्ये रेजिस्टर लावला जातो? Option A asynchronous motor, option B universal motor, option C induction motor, option D synchronous motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी युनिव्हर्सल मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
खालीलपैकी कोणती मोटर AC व DC दोन्हीवर चालते आणि ज्यात जाड कॉपर वायरचे फील्ड वाइंडिंग, कम्युटेटर व ब्रशेस असतात? Option A synchronous motor, option B single phase induction motor, option C universal motor, option D shaded pole induction motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी युनिव्हर्सल मोटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. 1 HP 240 volt single phase मोटरसाठी शिफारस केलेले वायर साईज अमेरिकन वायर गेजमध्ये काय असेल? Option A 6 AWG, option B 12 AWG, option C 4 AWG, option D 10 AWG. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी 10 अमेरिकन वायर गेज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. 120 व्होल्ट 50 हर्ट्स लाईनवरून 5 अँपिअर चालू घेत असलेल्या सिंगल फेज मोटरचा पॉवर फॅक्टर 65% असेल तर त्याचे घेतलेली सक्रिय ऊर्जा किती? Option A 600 watt, option B 390 watt, option C 550 watt, option D 456 watt. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी 456 वॅट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. घरगुती मिक्सरसाठी कोणत्या प्रकारचा इलेक्ट्रिकल मोटर वापरला जातो? Option A capacitor motor, option B DC series motor, option C shaded pole motor, option D universal motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी युनिव्हर्सल मोटर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.